कुठून? तिकडून त्या मुंबईच्या नदीच्या मागं त्या ठाण्याच्या नदी एक मोठी खाडी का काय, तिकडं आम्हीच येत. कुंकड जातो ते जाईल कुठून, तिकडून माघारी येतो कुठून, तिकडून बाहेर गुजरातकडून मागून, असं जागाच नाही ना. आम्ही हे बघा, तुम्हाला मी महत्वाचं सांगतो, आम्ही टप्प्याटप्प्यात संख्या वाढणार आहे आमची. मुंबईच्या जवळ जास्त आल्यावर जास्त संख्या वाढणार आहे. सुरुवातीला काय दिसते गणित जोडीत बसू नका. हा, आमचे टप्प्याटप्प्यात संख्या वाढणार. त्या दिवशी निघलेली संख्या ती तुम्हाला मुंबईच्या जवळ आलेली दहा पट होणार. म्हणजे ही संख्या शेवट पोत नाही धरायची. ते ग्राउंड कशासाठी पाहिजे ते सांगतो आम्ही तुम्हाला. आम्हाला रावठ्या टाकायच्यात, भाजी भाकरी करायची, झोपायला नाही. झोपायला गाडी कशी झाली, गाडी इकडे. आमचं पहिलं कसं होतं, आम्ही वावरात नांगर आणायचो, जेवायला घरी जायचो, पण बैला पशी नांगर पशी शेतात झोपायला यायचो. बैल चोरून चोरांनी नेऊ नये म्हणून, असं धोरण आहे आमचं सध्या. त्यामुळं आम्हाला तिथं झोपताच येत नाही तुमच्या ग्राउंडवर. आम्हाला सगळ्यांना गाड्यापाशी थांबायला लागतंय. आमचा एक माणूस म्हणणार नाही हे मुंबईत येत आणि आम्ही पनवेलच्या मागे आहेत, मुंबईत का जायचंय, ते तिथंच म्हणणार मी मुंबईत आहे, मी आंदोलनात आहे. तो जर पुण्यापाशी मागं राहिला तर तो तिथंच म्हणणार आहे की मी आंदोलनात आहे, मी मुंबईतच आहे, जरी लोणावळ्यापाशी माझी गाडी थांबलेली असली रोडवर तरी. एवढी मनस्थिती सध्या तयार झालेली लोकांची सुद्धा. किमान दहा लाख आकडा गाड्यांचा क्रॉस होण्याची शक्यता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात सध्या ती सध्याची तयारी चालू आहे. नंतर किती वाढेल माहित नाही. त्यामुळं तुम्ही फक्त जेवढं वातावरण तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा. कोकणापासून पालघरपर्यंत मुंबईसह एक बैठक अशी घ्या. मग तुम्ही म्हणला ती सातला घ्या किंवा आठला घ्या किंवा तुम्ही पुढं वाढवा, त्याच्यात मी हस्तक्षेप नाही करणार. तेवढ्याबद्दल तुमच्या संगनमतानं ठरवा. पण महाबैठक अशी घ्या की ती बैठक देशावर चालली पाहिजे, अशी बैठक घ्या. म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या घ्यायच्याच घ्या. आता त्यांनी बैठक घेतली सातला घेऊ द्या, तुम्ही तिच्यात सहभागी व्हा. तुम्ही आठला लावा, नऊला लावा, आपण आपल्या एरियात सगळ्या, आणि सगळ्यांना सांगा ह्या बैठका अशासाठी ठेवा की महाबैठकीसाठी ठेवा. या बाकीच्या बैठका कोणाच्या रद्द करायची बी गरज नाही. सगळ्या कॉलनी कॉलनीत बैठका मराठ्यांच्या लोकांना लावायला लावा आणि सगळे त्या दिवशी सगळ्यांना कामं सुद्धा सोडायचं सांगा. नोकरीची रजा, उद्योगाची रजा नाही. आता ती तुमची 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 तारीख तुम्ही मुंबईकरांनी ठरवा. कारण मला ना मी ही फक्त मुंबईसाठी ठेवली, मला सुट्टीच नाही. मी सारखा पळतो रात्रंदिवस.
रात्रंदिवस पळतोय समाजाच्याच ह्याच्यात. तुमच्याकडं न आलो म्हणजे त्याचं कारण इकडं समाजातच होतो, नसतं मला आमंत्रण होतं. मला खूप वाईट वाटलं, काय करू मी एकट्याचे, मला चेंगरी तुडी तुडी घ्यायला लागलेत लोक इकडे. मी परत पडतो बारकोसात, मला चेंगरी कोणी टप्पूचे टप्पू माणसं असे लोटी देत मला खपा खपकून कडवी, तरी मी सहन करतो, समाजासाठी पळतो. मला वाईट वाटलं मी मुंबईला नाही येऊ शकलो, पण तुम्हीच धकून घ्या आता, ते लावून टाका मोठी बैठक आणि इतक्या ताकदीनं बोलावं लोक. त्या दिवशी नोकरीचा राजा, वकील डॉक्टर साहेबांचा राजा, या सगळ्या राजा टाकायला लावा. व्यावसायिकांनी व्यवसाय त्या दिवशी एक दिवस जायचं नाही, सगळ्यांनी बैठक केली यायचं. आपण आपली गाडी भरून आणायची. मुंबईत किमान मराठ्यांच्या दहा लाख गाड्या असत्या, नुसत्या मराठ्याच्या दहा दहा माणसं जर आणले ना, तुम्हीच एखादा कुठे होता इकडे तिकडे मिळून, म्हणजे बाहेरचे ते मिळून कामगारासहित म्हणालो आम्ही दहा लाख गाड्या कामगारासहित, म्हणजे बाहेरून आलेले माथाडी कामगारांपासून भिवंडीच्या ह्या पट्ट्यात सगळे बाहेरचे बसलेले, सगळ्या जाऊ गाड्या. आणि त्या रायगडपासून सॉरी कोकणाचा पुरा पट्टा आणि पालघरचा पट्टा, दहा लाख गाड्या नसतात का एवढ्याच्या मराठ्याच्या. आणि मग त्यांनी एक एक भरून आणले तर दहा दहा माणसं म्हणल्यावर झाले ना, वर लटकून आण म्हणायचं. आमच्या तिकडे खेड्यातल्यासारखं लटकून आण म्हणायचं वर माणसं, पण येतो कशी बैठक होईल ती? उलट आम्हाला टेन्शन आहे ना, आपल्या माणसात नको न्यायचे, त्यांच्याच घेऊन बसू तिथंच. हे घडलंच पाहिजे. आता आता काटकसर करायचीच नाही कुणीच. तुमच्या मैदानात फक्त आम्हाला जेवणासाठी त्यासाठी लागते. त्यांना वाटतं सामान्याला त्रास नाही, सामान्याला त्रास होणार नाही. आणि सामान्य झाला तरी त्यांनी एवढ्या वेळेस आमच्या लेकरासाठी सहन करावा. आमच्या लेकरं खूप आरक्षणासाठी त्रास सहन करायला लागले. आम्ही तुम्हाला कधीही कमी पडू दिलं नाही मुंबईकर सामान्य लोकांना. इकडं रात्रंदिवस काबाड कष्ट केले, भाजीपाला, दूध पिकवलं, धान्य पिकवलं, तुमच्यापर्यंत जरी मोबदला घेतला तरी पुरवलंय, जगाला पोशिलं या शेतकऱ्याने. त्याचं लेकरू आज उपाशी मारायला लागलंय. थोडा तुम्हाला त्रास होईल म्हणा मुंबईकर बांधवांना, सगळ्या जाती धर्माच्या सहन करा थोडे दिवस आमच्यासाठी सहन करा, कारण आम्हाला राजकारणाला त्रास होणार आहे म्हणजे ते राहणारच नाही तिथे. तुम्ही काय म्हणता त्यांना त्रास झाला पाहिजे, आम्ही एकदा मुंबईत घुसले ते राहतच नाही तिथे. हा ते म्हणते ना हमको चलो नाही तो उधर घुमेंगे थोडा, फिरके फिरके आएंगे उधर थोडा. हा त्यांचा कार्यक्रमच लागला म्हणून समजायचं. मी एका पक्षाबद्दल बोलत नाही, मी चारीला काही समजत नाही, ते चारी पाचीला हा काय संबंध नाही त्यांचा आमच्या. त्याच्यामुळे ते अर्धे तर म्हणते ना आपल्या गावाकडे चला, गावाकडे जावं, तिकडच्या माता मावल्या आम्ही ताटच करून ठेवल्या. आम्हाला त्रास झाला की यांच्या घरात बसायचं, त्यामुळे ते घरी येत नाही आता इकडे. त्यांनी मागं कसा रोमा केला त्या बऱ्याच जणांनी तिकडेच केल्या त्या, काही तर म्हणले अंधेरीलाच केल्या, काही म्हणले आम्ही काय बायखाल्यालाच केल्या म्हणले रोमा, तिकडे यायचंच नको म्हणे. ही चीड आहे आमची, आमचे तर आम्ही तुम्हाला जाणून बुजून नाही करत, लेकराचं वाटोळ व्हायला लागलं. फक्त सामान्याने एवढ्या वेळेस आम्हाला समजून घ्यावं मुंबईतल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी की हे लेकरांच्या न्यायासाठीचं आंदोलन आहे, तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही.
कम्प्लीटच करून टाका ती पाच लाख
हॅलो, छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. मनोज दादा जरांगे आणि या ठिकाणी माझे महामुंबईकर, आपण जो शेवटचा मोर्चा काढला त्याची परिस्थितीने आत्ताची परिस्थिती फार बदललेली आहे. आत्ताचे पार्किंग पॉईंट्स वगैरे वगैरे ज्या काही आपल्या गोष्टी झाल्या आता या ठिकाणी बोलल्या, ज्या काही सूचना आल्या त्याच्यामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. मी ते सर्च करून आलो आहे. मी माझ्या टीम बरोबर सगळ्या लोकांना घेऊन गेलो होतो. आम्ही सर्च केलंय. सर्च करून आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहे, बऱ्याचशा विनव उणिवा आहेत, त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या दादांना सांगत बसायची आपल्याला काहीही गरज नाही. आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आणि दादांना फक्त या म्हणून सांगायचं बस. बाकी आपण बाकी दुसऱ्या गोष्टीकडे आपण लक्षच द्यायचं नाही. आपल्या अडचणी जर दादांना सांगत राहिलो तर दादांनी या लोकांच्या सगळ्यांच्या अडचणी कशा सोडवायच्या? आपण अडचण कुठे आहे हे सांगायचं नाही, अडचण सोडवली असं सांगायचं, अडचण आहे अशी सांगायचं नाही. त्यामुळे माझं मत असं आहे, आपल्या सगळ्या लोकांमध्ये जरी वैचारिक मतभेद होते असतील तर ते बाजूला ठेवा, मनाने सगळे एकत्र या. मुंबईचा मोर मुंबईचं जे उपोषणाचं जे आंदोलन आहे ते न भूतो न भविष्यती आपल्याला करून दाखवायचंय आणि आपल्याला या पद्धतीमध्ये काम करायचंय की दादांनी पण दादांनी पण सांगितलं पाहिजे की खरोखरच हे आंदोलन मुंबईकरांनी अशा पद्धतीत पार पाडलं. याच्यामध्ये मी सांगतोय दादा की आपल्याकडे बीपीटी एरिया जो विटी पासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे जास्तीत जास्त, त्या ठिकाणीच आपल्याकडे दहा पॉईंट आहेत. एक गाडी अड्डा ते हे बंदर, cement godown A B B P T road, godown service road, Pardiwada road, हे बंदर, एल बी एस कॉलेज ते सुजाता हॉटेल, सिमेंट गोडाऊन, गाडी अड्डा ते E shed north south front आणि गाडी अड्डा शिवडी येथील मोकळे दोन प्लॉट आणि इतर मोकळे दहा ते बारा प्लॉट आहेत तिथपर्यंत. गोल्डन यार्ड पण आहे आणि बरेचसे असे आहेत की त्या ठिकाणी आपल्या जेवणाची, आपल्याच नाही अख्ख्या मुंबईकरांच्या जेवणाची व्यवस्था होऊ शकेल एवढी जागा त्या ठिकाणी आहे. तर त्या जागेमध्ये आपण आपल्याला ज्या पद्धतीची परवानगी मागायची असेल तर गेल्या वर्षी जी टीम होती माझ्याबरोबर काम करणारी, सूर्यराव झाले, सुर्वे साहेब झाले, ह्या लोकांना मी कॉर्डिनेट करेल. बाकीची काही वकील मंडळी आहेत, अतिश गायकवाड आहेत, टेकाडे साहेब आहेत, काही टेक्निकल लिगल पॉईंट असतील त्याच्या बाबतीमध्ये ते ते गाईड करतील आणि त्याप्रमाणे एक पत्र माननीय चेअरमन मुंबई पोर्ट ट्रस्टला आपल्याला द्यावं लागेल. राईट? बरोबर. जिल्हाधिकाऱ्यांना आपल्याला दुसरं पत्र द्यावं लागेल, कारण आपण मुंबई जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहोत. पोलीस आयुक्त दत्ता पळसाळगीकरांना आपल्याला एक पत्र द्यावं लागणार आहे. अजय मेहता यांना आपल्याला मुंबई आयुक्त आहेत त्यांना आपल्याला पत्र द्यावं लागणार आहे. त्यांना पत्र याच्यासाठी द्यावं लागणार आहे की नागरी सुविधांची आपल्याला सोय करून देणे. आता तुमच्या लक्षातच असेल की सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ते येतात मुंबईमध्ये जी सगळी मंडळी येतात, तर त्यावेळेला सर्व सोय फोकट आणि मोफत केली जाते महानगरपालिकेकडून. मग आम्ही आलो तर आमच्यासाठी पण का नाही? आमच्यासाठी पण या तत्वावरती गेल्या वेळेस आपण सगळी सोय फ्री करून घेतली होती आणि बऱ्याच ठिकाणी शौचालय, पाण्याचे टँकर या सगळ्या गोष्टींची व्यवस्था प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावरती झाली होती आणि तीही मोफत झाली होती. दादा, त्या दिवशी आपण विचारलं होतं मला की त्यासाठी किती पैसे द्यावे लागत, एकही पैसा द्यावा लागत नाही, कारण महानगरपालिकेचं कर्तव्य आहे मुंबईमध्ये आल्यानंतर आलेल्या लोकांना नागरी सुविधा देणं, हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, कायदेशीर कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आम्ही एक येऊ नाही तर हजार येऊ नाही, त्यांनी ते संपर्कात येऊन त्याच्यासाठी लक्ष घालावं अशी. तिसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी भांडणं वगैरे हे ते सगळे काही कोणाचं नाहीये, आंदोलन तर करायचंच, पण या ठिकाणी करूया त्या ठिकाणी करूया असे वैचारिक मतभेद होते. त्यामुळे त्या वैचारिक मतभेदाला आपण या ठिकाणी जास्त हे देऊ नये. आपल्याला फक्त एकच लक्ष ठेवायचंय की आपल्या मनोजदाने एक दिलाने सगळ्या स्तरातल्या मंडळींना एकत्रित यायचं. चालले ना की आपोआप समाज पाठीमागे सगळ्या गोष्टींचे जोडले जातील, डॉक्टर जोडले जातील, वकील जोडले जातील. आपल्या लोकांमध्ये पण दयाभावाने काम करणारी खूप लोक आहेत, फक्त त्यांना शोधावं लागतं बस, बाकी काय नाही. आपण पुढे निघालो की ते आपल्याला परत शोधत शोधत पाठीमागे येतात. फक्त निघाले की आम्हाला एक कॉल द्या की निघालो. आता किती किलोमीटर रोजचं चाललं जाईल याची आता काही शक्यता वर्तवू शकत नाही. ते पहिल्या दिवशी आपल्याला आपल्याला त्याच्याकडे आपल्या कार्यकर्त्यांना लक्ष द्यायला लावू, ते ऑटोमॅटिक आपल्याला मदत करते, आपल्याला स्पीकिंग करताय. मी या सगळ्या गोष्टी बंद करा. आता आपल्याला फक्त काय करायचंय, बाकी आपल्याला फाईट करायची. आपल्या नोंदी एका दबाव येईल ना, तर मग दादांच्या पाहिजे, आपण हा नाही विचार केला पाहिजे, दादा हा असा मला बोलला, दादा तो मला तसा बोलला, दादा आता ह्या गल्लीत कसं जायचं, दादा तुम्ही चार लोक सांगा मग त्या चार लोकांबरोबरच मी गल्लीत जाईल. हे सोडा, हे सोडा. उलटा दादांना तुम्ही या, आम्ही या मार्गाने तुम्हाला घेऊन जाऊ, त्या मार्गाने आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, अशा पद्धतीत आपल्या लोकांनी काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या हिशोबामध्ये मला असं दिसतंय की सगळे एक दिलाने एक जीवाने काम करायला तयार आहेत. आपण फक्त कोऑर्डिनेशन करा आणि एकमेकांना एकमेकांना सपोर्ट करा. नवी मुंबईला काय मदत लागली तर त्यांनी मुंबईला हाक मारावी, मुंबईला काय मदत लागली तर ती नवी मुंबईला हाक मारू, ठाण्याला काय मदत लागली तर ठाणा मुंबईला हाक मारेल, मुंबईला काय मदत लागली तर मुंबई ठाण्याला मदत करेल. अशा पद्धतीचं कोऑर्डिनेशन ठेवा, एक दिलाने काम करा. आता ते बाकीचे सगळे संपले, सगळ्यांची दुकाने बंद झालेली आहेत. आता फक्त आपल्याला काय करायचंय की दादांनी ज्या पद्धतीमध्ये मार्ग अवलंबलेला आहे दादांच्या बरोबर आपल्याला चालायचंय. आपल्याला एकच जरांगे दादा नाही तर हम सब जरांगे दादा आहे, अशा हिशोबामध्ये काम करायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पेक्षा माझे मुंबईकर आणि महाराष्ट्रातला सगळा मराठा आज एक जीवाने एका जागेवर दिसायला लागला. त्याच्यापेक्षा काय आनंद असला पाहिजे. आणि जे जे करतोय त्याला यश यायला लागले तुमच्या ताकदीमुळे, दुसरं काय याच्यात काय अपेक्षा थोड्याच आहेत, तुम्ही थोडेच कमी आहेत कोणी. आपल्याला जिथं हा काय म्हणतात ना ते पाय टाकला की पाणी लागायला लागलंय तसं झालंय सध्या. मराठी ताकदीने एक झाले, त्याच्यापेक्षा काय आनंद आहे. आणि आपल्याला पोराला द्यायचंय मिळून. आता
महाराष्ट्रात सगळ्यात मोठा ट्रॅक्टर मोर्चा आम्ही चालवला. फक्त आमची एक विनंती आहे तुम्हाला, फक्त आमच्या या भागातून, बार्शी तालुक्यातून, वैराग भागातून जे काही ट्रॅक्टर निघाले आणि आम्हाला बेचाळीस जणांचे गुन्हे दाखल झाले, आम्ही बेचाळीस जण सर्व गावामध्ये घेतात. फक्त आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रत्येक एका ट्रॅक्टरनं हा ट्रॅक्टरला सांगायची आम्ही त्या वेळेस विनंती केलेली आहे. अशी फक्त तुमचे आदेश सोडा आणि आमच्या भागातून जवळजवळ पाच हजार ट्रॅक्टर येण्याची.
मी ट्रॅक्टरवाल्यांनाच पाठीमागच सांगितलेलं आहे की एकाला जरी अडवलं ना तरी गृहमंत्र्याच्या दारात येडा घालून बसणार आम्ही, एका ट्रॅक्टरला अडेल तरी. आणि मग यांचे बारामतीचं घर असो, त्यांचं नागपूरचं असो, सगळे पॅक करणार एकाला जरी त्रास दिला. कारण आमच्या पोराच आहे की त्याच्यात हे कपडे, धान्य आणि ते तुम्ही अडवायला म्हणजे मुख्यमंत्र्याच्या घराला सुद्धा सुट्टी नाही येते. आणि आपण जे बोलतो ना ते करतो. सुविधा असू नाही तर नसू, जाणार म्हणलं की जाणार, त्याची काळजी करू नका, भिवू नका. धनाधन महाराष्ट्रातले मराठी मुंबईकर चला, काय होत नाही. कशाला आहे ते? ये आता हे किती एक झाले याच्या बघा ना, मला वेगळा आनंद आहे आता. मुंबई एक झाली, सगळा महाराष्ट्र एक झाला. मुंबई पहिली एक होती याचा अर्थ असा नाही मुंबईत सभा झाल्यात आपल्या दोन तीन. मुंबईत एवढ्या सभा होत नाहीत का? एवढ्या सभा म्हणजे मुंबई एकच झालेली पहिली. परंतु आता आणखीन त्यांच्यावर जिम्मेदारी मोठी, इतका समाज करोडो तिथं जातोय, हे पेललं ना त्यांच्या खांद्यावर त्यांनी, म्हणजे ही साधी शक्ती नाही झाली राज्यासाठी देशासाठी आजचा संदेश. तर मग आता कोणाला काही बोलायचं का आणखी? काय नाही ना?
दादा जय शिवराय. माझं नाव सूर्याजी सोनवणे. सराटीच्या पांडुरंगाला आज सगळ्यांनी आपण या ठिकाणी मुंबईकरांनी सगळे साकडं करायला आलोय की मुंबईमध्ये पंढरपूरमध्ये पांडुरंग येणार आहे. दादांना एकच विनंती करेन मी, बाकीचा जास्त वेळ काय घेणार नाही, सगळ्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. पण दादा एकच बोलले, पंढरपूरमध्ये हौशी गौशी नवशी येतात. सूर्यराव बोले ना, आरटे भुरटे चोर. बाकी जास्त मी काय बोलणार नाही. काय गोष्टी गृहीत न धरता दादा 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 माझं असं मत आहे, मुंबईमध्ये येणाऱ्या सगळ्यांसाठी जेवढे आपले काही येथील मराठा बांधव त्यांना जिथं काय लागेल तिथं मदत आम्ही पूर्णपणे ताकदीने उतरेल. आमचं एकच मत आहे दादा, आम्ही तुम्ही जे देणार आहे सगळी जबाबदारी तेवढी पारदर्शी द्या, एवढीच विनंती करतो. जय शिवराय.
बैठक संपवायची मग म्हणजे आपण सगळ्यात प्रथम अगोदर महाराष्ट्रातून आणि मुंबईतून आपले सगळे मराठा बांधव या ठिकाणी एका हाकेवरती आपण उभा राहिलात. आमचे एक गोरगरीब मराठा यांच्या लेकरासाठी जे आपण हा संघर्ष उभा केला, या संघर्षासाठी तुम्ही ताकदीनं उभा राहायचा शब्द मुंबईतील सर्व मुंबईकरांनी दिलाय, मराठा बांधवांनी दिलाय. त्याबद्दल आम्ही सगळा सहा कोटी मराठा समाज तुमचं कधीही ऋण विसरणार नाही. एवढ्या वेळेस लेकराच्या पदरात आरक्षण टाकू लागा, हीच आमची आग्रहाचा हट्ट तुमच्याकडे. आणि आपण ही बैठक आता प्रेस झाल्याच्या नंतर संपली असं म्हणूया. आणि कोणीतरी बांधव आता म्हणले प्रेस तुमच्याकडे ठेवा, उपोषणाला बसलं पाच सात दिवस माझ्याकडे राहते, मी वाकडा होऊन पडतो, काय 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 त्याच्यात काही नाही बी, ते फक्त त्यांच्याशी बोलायसाठी लागतं, बरोबर का? त्यांच्याशी बोलायसाठी लागतं नाही, त्याचा नाद मला बी नाही असता ना मी मनानेच गेलो असतो इकडं तिकडं हिंडलो असतो का गाडी गाडीनं करा का हिंडतो मी गाऱ्यात पावसात. माझं दुखत होतं, दोन दिवस मला आंबेजोगाईत ऍडमिट केलं, माझ्या जागेवर कुणी बी असताना माझे पाटणे धुपटीत. दुसऱ्या दिवशी म्हणलं असता कार्यक्रम रद्द करा आपण नंतर घेऊ, कारण इतकी ताप मला उभा सुद्धा राहता येत नव्हता. पाच मिनिटाच्या पुढे उभा राहिलं डायरेक्ट चक्कर येऊन पडतो, तरी दोन दिवस कार्यक्रम घेतला. म्हणजे जातीपेक्षा स्वतःला बी मोठं नाही मानलं. त्याच्यामुळे ते मीडियाची हौस नाही, पण ते लागतंय जरा त्यांना ठेप्याला आणणार. आणि यांनी एवढी साथ दिली, खरं सांगतो मी आमचे कौतुक करतो मी या मीडियावाल्याची, एवढे भयान साथ दिली यांनी की मरणाचं लावून धरलं. आरक्षणात त्यांचं सुद्धा श्रेय लय मोठं राहणार आहे. त्यांना आम्ही सफारीच घ्यायच्या ठरले, अंगात घालायचे बरं का. हा, एकदा आरक्षण मिळालं की सगळ्याला एक एक सफारी घेऊन द्यायची. सफारी म्हणजे अंगात घालायची नाही तर ती नाही. हा, असं म्हणजे आपण जाहिरात केलं बोललो की करतोच आपण ती, लय मेहनत घेतली त्यांनी. धन्यवाद. आपलं काय असं
खर खर वाचता येते.
ऐका ना, थोडंसं पुढं जाऊ देता का? थोडंसं पुढं जाऊ देता? प्रश्न विचारावा लागणार आहे. लक्ष तुमचं तुम्हाला येणार लय आईस पेस बसला तुम्ही.
नाही. सफल हा उद्देश बैठकीतून शंभर टक्के सफल झालेला आहे.
मध्येच नाही जाता येत.
मराठा समाजाला हाक दिली आणि ते महाराष्ट्रात आंदोलन करणाऱ्या मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहिले नाही असं कधी झाले नाही. मुंबईकर इतक्या ताकदीनं धावून आला म्हणजे तुमचा प्रश्न ही बैठक सफल झाली का, तर इतकी सफल झाली की मुंबईतला कानाकोपऱ्यातला मराठा समाज इथं आला. तुम्ही यांची होणारी बैठक फक्त बघा आता, ते बैठक बघूनच सरकारचे डोळे पांढरे होणार आहेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी मुंबईतला घराघरातला मराठा आता एकत्र आलाय आणि हे रात्रंदिवस कशी मेहनत घेतात हे आपले सुद्धा बांधव दाखवतील. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री, आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतला एकही मराठा एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही, हे खात्रीपूर्वक शब्द तुम्हाला आहे माझा.
मुंबईतले जे आपसातले मतभेद होते ते सुद्धा मिटलेत असं मानता का?
मतभेदच नव्हते, हे असतं दाटोमोठी उले पिले असतं ते मतभेद असते, इतक्या लांब आलेत नसते. मतभेद नाहीत काही नाहीत काही नाहीत काही नाहीत. मना लागत असतं तसं गनिमी कावा म्हणते त्याला. सरकारलाच नाही का जमत मग गनिमी कावा, ते दाटून म्हणते त्याचं मग जमत नाही, मग कशाला बसला ते एकामेका शेजारी. ए आमचे मतभेद नाहीत काय नाहीत, लय मजा येते आमचं काम. आता बघा ना तुम्ही कशी जेरी सांगते ते आता तिथे गेल्यावर.
बैठकीपूर्वी इतकी मोठी संख्या मुंबईमध्ये गेल्यानंतर हे सगळ्यांची सुविधा सोय होईल का अशी भीती तुम्हाला वाटत होती का? आणि या सगळ्यांनी सांगितल्यानंतर तुमचं काय मत झालेलं आहे?
हे शंभर टक्के जाणाऱ्या सगळ्या मराठा समाजाची सोय करण्याची क्षमता यांची सगळ्यांनी हे आतापर्यंत कधीच कमी पडलेलं नाही, तर पुढे सुद्धा पडणार नाही कधीच. परंतु संख्याच इतकी जाणार आहे, त्यामुळं आम्हीच त्यांच्यावरती नाराजी व्यक्त करणार नाही. संख्याच इतकी राहणार आहे. आमचे दोन तीन प्रॉब्लेम आहेत तेवढेच आहेत, जास्त नाही आहेत. बाकीचे जे ते भरून पुरणार आहेत. महाराष्ट्रालाच दोन करोड मराठा, तीन करोड मराठ्यांना तर सहज ते पुरू शकते सगळं. परंतु काही काही गोष्टीला ते सुद्धा पुरणार नाही. त्या गोष्टी फक्त सरकारकडे आहेत, आम्ही तेवढी ते आम्हाला पुरवली म्हणजे बस.
या बैठकीनंतर असं तुम्हाला वाटतं का की आता तिथे गेल्यानंतर कुठली अडचण येणार नाही आणि हे सगळे पूर्ण करतील, काही राहिल्याच गोष्टी या पुढच्या काळामध्ये पूर्ण तुम्ही दहा तारखेला सांगणार?
नाही नाही, हे कुठंच कमी पडणार नाही. सगळ्या गोष्टीच्या सगळ्या गोष्टीला हे पुरणार आहेत. आणि इथून पाठीमागे हे पुरून उरलेले सगळ्याला, सरकारला आणि सगळ्या धोरणाला जेवढे जेवढे आड येते त्यांना त्यांना सगळ्याला पुरून उरलेली ती. फक्त आता संख्या जास्त असल्यामुळं आमच्या काही वैयक्तिक अडचणी आहेत त्या सांगायसारख्या नाही. त्याला आता सरच्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीच्या लढ्यात ते पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं, तन मन धनानं सगळ्या ताकदीनं उतरले. तुम्ही नुसतं उद्यापासून बघा, यांच्या गाड्या बदललेल्या दिसतील, यांच्या मुंबईत सगळं भगवं वातावरण झालेलं दिसेल, मराठ्यांच्या गल्ली गल्लीत बैठका झालेल्या दिसतील. हे तयारी पूर्ण करतील, आम्हाला शंकाच नाही कशाच बाबतीत. कारण जर आज चारशे किलोमीटरवरून पाचशे किलोमीटरवरून ते इथं आले तर त्यांनी सुद्धा दंडच थोपडले जातात मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायसाठी, ते कशातच कमी पडणार नाही.
काही अडचण आहे, एका गोष्टीची अडचण आहे असं काही दिवसापासून तुम्ही सांगताय, त्या अडचणीवर काही चर्चा झाली का?
आज
की मुंबईमध्ये तर आधीच तिथं मोठी संख्या राहण्यासाठी, जाण्यासाठी, फिरण्यासाठी, बसण्यासाठी जागा
नाही आता ते
त्या त्या समस्येसाठी डोंगर शोधताय.
तुम्ही जो विषय मांडला तो
हो ना, तेच प्रॉब्लेम आहे आमचा ना. आता त्यांचा प्रॉब्लेम तोच आहे, त्यांना ते आमच्यातच आहेत. आम्ही दोन्ही मिळून पुन्हा ते जाऊन बसेल. आता त्याला काय पर्याय, ते नाही ठरलेलं आहे, त्यात काय बदल येतो त्याला पुन्हा विनंती की कोणी जायचं नाही, लेकराला मोठं करायसाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायची. आर पारचं शेवटचं आंदोलन आहे मुंबईत, म्हणून सगळ्या सगळ्या मुंबईकडे चालायचं की उद्यापासून सगळ्या तालुक्यात जिल्ह्यात बैठका घ्यायला सुरू करा आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात झाले की गावाचे गाव पिंजून काढा, गावागावात बैठका झाल्या पाहिजेत. ही विनंती मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाला करतोय.
माझ्यावरून गुन्हा दाखल केला होता, परंतु सांगितलं होता, काही लोकांना सांगितलं होतं की गुन्हे दाखल केले काही लोकांवर. आज
नाही नाही, हे बघा, काही मार्ग दाखवायला आम्हाला वकील बांधव लागतात, डॉक्टर आम्हाला गोळ्या औषधं द्यायला पाहिजे. का वकील संघ घेतले म्हणजे काय केसच असते थोडंच असे. वकील दुसरं काम करू शकते, वकील सोपे नसते भाऊ, त्यांना इतक्या मार्ग माहीत असते. म्हणजे काय त्याच्यासाठी थोडी तयारी केली आम्ही. आम्ही फक्त आमच्या पद्धतीनं आरक्षण जिंकण्यासाठी आम्ही सज्ज आहे. आणि मुंबईतला मराठा आज उद्या सकाळपासून सज्ज झालाय, त्यांचं मनापासून कौतुक करतोय आम्ही, मनापासून. किती सगळ्या ताकदीनं मराठा मुंबईतला मुंबईकर म्हणून आज एकत्र आलाय. पक्षीय संघटना गटतट सगळं सोडून खरोखर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर कौतुक करतोय, सगळ्याचं जाहीर.
काल एक तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही मुंबईचे लोक वेशीवर बोलवताय, तुम्ही इथून तुम्हाला आजही शंका वाटते की सरकार मराठा समाज एकत्र येतोय, तुम्हाला बॅकअप लागेल, तुम्हाला अडवलं तर मुंबईच्या लोकांनी यावं, सरकार खरंच अडथळा करेल असं वाटतं, शंका आहे तुमच्या?
सरकार मराठ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखणारच नाही, हे शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. पण आम्हाला पाठीमागचे काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, याच्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका आणि आम्ही काय थोडे नाही जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाहीत, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे आणि इकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोटेणार चालले आम्ही पुढे.
हो, आम्ही हात नाही, आमचं आंदोलन शांततेत राहणार, पण आम्ही पण चारी बाजूला तयारी केलेली. त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळण आम्ही तयारी तयारी कशी कशी केली आणि संख्या आधी कमी होती नंतर वाढत वाढत कसं काय गेली हे त्यांच्या दमादमाने लक्षात येणार.
आणि तुम्ही आता तयारी करताना बोलले की जवळपास दीड महिन्याची तुम्ही तयारी करताय. दीड महिने तुम्हाला वाटतंय शक्य आहे मुंबईमध्ये जाऊन राहणं?
ते सरकारनं ठरवायचं. आम्ही सहा महिने राहायची तयारी, आम्ही मागं गाड्या लावून ठेवल्या. म्हणजे तिकडचं आमचं धान्य संपलं की मराठा समाज इकडून सगळं खायचं प्यायचं साहित्य घेऊन येणार आहे आमचं.